सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं तसंच अमित शहा यांना मंत्रिमंडळातून पदच्युत करावं या मागण्यांसाठी ठाण्यातील विविध राजकीय पक्ष, दलित, पुरोगामी संघटनांनी एकत्र येत जोरदार निषेध मोर्चा काढला. या मोर्चात हजारो लोक सहभागी झाले होते. दरम्यान यावेळेस ज्येष्ठ आंबेडकरी नेते नानासाहेब इंदिसे यांनी हे आजचे आंदोलन सुरुवात असून यापुढे जर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन राज्यभर होईल असा इशारा दिला. परभणी येथे दत्ताराव पवार या समाजकंटकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक करून संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड केली होती. त्या निषेधार्थ सुरू असलेल्या आंदोलनाचं चित्रीकरण करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणास अटक करून बेदम मारहाण करण्यात आली. त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकर ही फॅशन झाली आहे असं विधान केलं होतं. या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शहरातील 72 बुद्धविहारांशी संबंधित लोक, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, संस्थांचे प्रतिनिधी तसंच दिव्यांग देखील सहभागी झाले होते. यावेळेस मोर्चेकऱ्यांकडून छत्रपती शिवाजी महाराज की जय, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांचा विजय असो, राजर्षी शाहू महाराज यांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, राजीनामा द्या अमित शाह राजीनामा द्या, हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, जय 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 भीम, जय भीम जय भीम अशा घोषणा दिल्या. याप्रसंगी नानासाहेब इंदिसे म्हणाले की अमित शहा यांनी केलेला बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान हा देशाचा अपमान आहे, त्यामुळे प्रधानमंत्र्यांनी आपली भूमिका जाहीर करण्याची गरज आहे. तर सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात दोषी पोलिसांवर कारवाई झाली तरच भीमसैनिकांचा राग कमी होईल असं ते म्हणाले.
याचं कारणच असं आहे की अमित शहानी जो बाबासाहेबांचा एकेरी उल्लेख केला, एवढा म्हणजे त्याला काँग्रेसला टार्गेट करायचं, पण त्या टार्गेट कसं करायचं? बाबासाहेबांचा एकेरी उल्लेख केला, आंबेडकर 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 आंबेडकर, ऐसे अगर तुम लोग बोलते तो तुमको स्वर्ग मिल जाता. मला वाटतं अमित शाह आता स्वर्गात जाणार आहे, कारण तो भगवान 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 करतोय. आम्ही कलेक्टर बनतोय, IAS officer बनतोय, IPS officer बनतोय, डॉक्टर बनतोय, इंजिनियर बनतोय का? आम्ही आंबेडकर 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 आंबेडकर, because of Ambedkar is passion of the way. हा जगण्याचा मार्ग आहे, बाबासाहेबांचा जगण्याचा मार्ग आहे. नुसता शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, OBC ना नाही, तर भारतातल्या सगळ्या समाज बांधवांना जगण्याचा मार्ग म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या महामानवाचा या तडीपार, जो तडीपार म्हणजे या तडीपाराला हे सुद्धा माहिती नाही की एकेकाळी हा तडीपार होता, पण बाबासाहेबांच्या संविधानामुळे हा तडीपार आज गृहमंत्री झाला आणि याच बाबासाहेबांच्या संविधानामुळे हा चहा विकणारा प्रधानमंत्री झाला. आणि हे जाणून बुजून जाती धर्मामध्ये आग लावायचा प्रयत्न करतायत, समाजामध्ये तेढ लावायचा प्रयत्न करतायत, जेणेकरून मोठी दंगल झाली पाहिजे आणि हा बहुजन समाज संपला पाहिजे. पण आम्ही त्या मार्गाने जाणार नाही. आम्ही संविधान मार्गाने चाललो आहोत, आम्ही संविधान मार्गाने आंदोलन करत आहोत. जर या तडीपार गृहमंत्र्यांनी पूर्ण देशाची माफी जर नाही मागितली तर याच्या पुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल, हे जाहीर सांगतोय. मग जीव गेला तरी बेहतर, हे लक्षात ठेवावं.